दैनंदिन जीवनात निरोगी राहण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. त्यासाठी आयुष्यातील सवयीमध्ये बदल करून खाण्यापिण्याची पथ्य आणि व्यायामही महत्त्वाचा असतो. त्यातच आता शरीराची शक्ती वाढवणाऱ्या एक आयुर्वेदिक भाजीची गुणधर्म आणि फायदे पाहूयात. तर या भाजीचं नाव आहे करटोला. तर या रानभाजीचे नाव करटुलं, कंटोला, करटोली असेही नावे आहेत. तर काही भागात यांना रानकारले असेही म्हणतात. पावसाळा आला की बाजारात वेगवेगळ्या रानभाज्या मिळतात. यांची टेस्ट तर चांगली लागतेच, सोबतच यांच्या सेवनाने आरोग्यालाही अनेक फायदे मिळतात. तुम्ही बाजारात भाजी आणायला गेल्यावर अनेकदा करटुलं बघितलं असतील. बरेच लोक ही भाजी खात नाहीत, पण एकदा जर तुम्ही करटुलाच्या भाजी खाण्याचे फायदे पाहिले तर तुम्ही ही भाजी रोज खाल. तर सुरुवातीला करटोला काय आहे हे पाहूयात. करटोला ही भारतात डोंगराळ भागात उगवणारी एक वेलवर्गीय वनस्पती आहे. ही भाजी अनेक तत्वांनी युक्त आहे. तिच्यात औषधी गुणधर्म आहेत. ही भाजी कारल्यासारखी दिसत असली तरी कारल्यापेक्षा आकाराने लहान असते. या भाजीमध्ये protein, fibre, carbohydrates, vitamin A, vitamin B, vitamin B two, vitamin B five, vitamin B six, vitamin B nine, vitamin B twelve, vitamin C, vitamin D, vitamin H, calcium, magnesium, potassium, sodium, copper, zinc इत्यादी पोषणतत्वे आढळतात. तुम्हाला जर हृदयरोग, कोलेस्ट्रॉल वाढला असेल, मधुमेह किंवा अस्थमा असेल किंवा टाळायचा असेल तर करटुल्याची भाजी तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्हाला जर हाय ब्लड प्रेशर असेल तर ही भाजी खाऊन तुम्हाला फायदा मिळू शकतो. तसेच वात, पित्तसुद्धा ही भाजी कंट्रोलमध्ये ठेवतो. या भाजीचं सेवन करून इम्युनिटी वाढते, त्वचेसंबंधी समस्या दूर होतात व ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी मदत करते. करटुल्याची भाजी कशी करावी ती पाहूयात. कारल्याप्रमाणे करटुले स्लाईस करावे किंवा उभे चिरून घ्यावे. करटुल्यामधील जर बिया कोवळ्या असेल तर काढायची आवश्यकता नाही. जर बिया कोवळ्या नसेल तर बिया पूर्ण काढून घ्याव्या. कांदा टोमॅटोच्या फोडणीवर करटुले परतून वाफवून घ्यावे. त्यामध्ये आवडीनुसार हळद, तिखट, मीठ, मसाला, धनेजिऱ्याची पूड, मीठ, शेंगदाण्याचे कूट मिसळून भाजी करून घ्यावी.
बरेच जण करटुल्याची साल काढतात, पण असे करू नये, कारण त्यात जास्तीत जास्त पोषणतत्व असतात. तर या व्हिडिओमध्ये आपण करटुल्याविषयी सर्व माहिती, फायदे, गुणधर्म, भाजी कशी करायची आहे त्या पूर्ण गोष्टी सविस्तरपणे पाहिलेल्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. Thank you for watching video.